वंदे मातरम. मी महेश हरणे, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आपला कार्यकर्ता आहे राजेश भावार्थे, याच्यावरती जुनवणी ते कोटेडा रस्त्यात काम चालू असताना बेदम मारहाण झाली. त्यामध्ये त्याला सेक्शुअल अब्युज सेक्शुअल पद्धतीने वागणूक दिली गेली, बेदे कायदेशीर मारहाण केल्या केल्या करण्यात आला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर ॲट्रॉसिटी खोटी खोटी ॲट्रॉसिटी दाखल करणार असं इथे सांगितण्यात आलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दाखवला गांभीर्याने हे बघा, वार वार जो आहे वार हा एकदम खोलवरती करण्यात आला. आणि आता त्यांनी बचावासाठी आहेत ना ते कुठे ना कुठे पाय कुठे ना कुठे जात असतील किंवा काही ना काही खोटे हे करणार असतील. खूप गांभीर्याने आज जर जनहितार्थ कोणता व्यक्ती काम करतोय तर त्याच्यावरती मारहाण करणे, जीवे मारण्याची धमकी देणे किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न करणे, हा माणूस जीव वाचून तिथून पल पल पळून आलाय. आज इतकी भयानक कृत्य आहे. आज त्यासाठी आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलाय. त्याच्या जोडला मानसिक सेक्शुअल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पुरुषाने पुरुषाच्या जोडीला जो सेक्स करतात तो सेक्शुअल करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्याच्यावर गांभीर्याने ही वार खेचण्यात आलाय. अजूनपर्यंत रक्त जातोय त्याचा. चला आतमध्ये ये रे. कुठे खैरनार साहेब? खैरनार साहेब कुठे?
झालं एफ I R चालू, एफ I R करा ना.
हा, कोण आहे अंमलदार इथं?
काय ते बसले तिथे.
हां मॅडम, याचं नाव राजेश भावार्थे. मी महेश हरणे, निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका प्रमुख. जुनवणी ते कोटेडा काय हेच होते का ते?
तिघे होते.
यांनी वार घेतलाय आणि यांना तुम्ही अजूनपर्यंत बसायला सांगितलंय.
अरे काय तो विषय तर कळू दे ना.
एकच मिनिट, एक मिनिट, पण त्यांना तर सांगा, तर त्याच्या जीवाला अजून पण त्यांच्यापासून धोका आहे, त्यांना लांब ठेवा.
कोण आहे ते? आहेत का?
तुम्हाला काय दवा उपचार दवा उपचाराची यादी देतोय, तुम्ही
हा हे हा
यादी द्या, यादी.
दवाखान्याला जा, ट्रीटमेंट घ्या इथं सरकारी दवाखान्यामध्ये.
नाही नाही एक मिनिट, पहिले त्यांची ऐका सर, त्यांची आहे ना मानसिकता जास्त अवस्था तुम्ही पहिले हा
हा, मग ते मेमो देतो आम्ही त्यांना, मेमो देतो त्यांना, घेऊन जा इथं हॉस्पिटलमध्ये.
दवाखान्यात जा.
चला ना, आपला कोणतरी कर्मचारी असेल ना तर बरं होईल तिथे.
हो हो हो
चला चल हॉस्पिटलला एक मिनिट.
थांबा थांबा, नाव सांगा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
राजेश बुधाजी भावार्थे.
अं, जावक घ्या बरं, जावक सांगा, फक्त नंबर सांगा.
राजेश बुधाजी भावार्थी.
हां, वय वर्ष पंचवीस.
वय
तिथं पोलीस स्टेशनला तुम्ही घ्या
बोलता येत नाही त्यांना. पहिले
हा पंचवीस वर्ष.
जरा, हॉस्पिटलला त्यांचा जबाब घ्या.
वय सांगा.
हा, पहिले त्यांना हॉस्पिटलला जाऊ दे.
अरे मेमो घेऊ दे ना तो,
आधी यादी देतोय ना दवाखान्याची, दवाखान्यात कसं काय नेणार?
वय किती?
बोला
जाऊ घ्या चाळीस तीस.
मेमो घेऊ दे तो. मेमो घेतल्याशिवाय दवाखान्यात जाता येईल का?
बोला ना, बोला ना, कॅमेरा समोर बोला.
पंचवीस पंचवीस पंचवीस.
त्याला बोलता येत नाही, तुम्ही असं बोलता.
आई, एवढ्या वेळ तू तू मुलाखत घेतली ती रे,
राहणार
तो बोलला का काही?
त्याला त्याचा जीव जीव गेल्यासारखं वाटलं नाही का?
तो बोलला का काही? तो बोलला का काही?
हा, पहिले त्याला दवाखान्यात न्यायचं ना.
राहणार
नाही नाही,
जाऊ घ्या.
हा,
त्याच्यानंतर काय होईल माहिती आहे का, आमच्यावरतीच कुठे आहे तोपर्यंत ॲट्रॉसिटी वगैरे गुन्हा दाखल केला जातो.
अरे मग ते द्यायला घेतलंय ना तुम्हाला.
पंचवीस वय. हां बस.
कुठे लागलाय मार?
छातीला वार खेचला गेलाय.
कसला वार लागलाय?
कसला वार लागला ते काही माहित नाही, मारणाऱ्यांना माहित पाहिजे ना.
कसला कसला वार कसला वार, वार कसलाय? वार कसलाय तो तर सांगा. वार कसलाय?
वार खेचला,
वार
कसला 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 वार आहे?
वार खेचला माझ्या मला.
प्रथम
मी तिथे मी तिथे गेलो, मी थांबलो होतो, हे आले तिघे.
कसला वार आहे? हा हा हा.
सार्वजनिक, चल चल पटकन चल चला पटकन रे.
जा लवकर घेऊन जा त्याला दवाखान्याला.
कसला वार कसला आहे ते तर सांगा. कसला वार आहे तो तर सांगा सांगा ना.
वार कसला ते ज्यांनी घेतलाय त्यांना माहिती ना, तो जीव वाचवत पळतोय.
अरे मी आता ते ते सांगतो ना, मी वार कसला आहे तो तर सांगा.
वार.
वार कसला घेतला तो आम्हाला काय माहिती.
कसला वार आहे तो तर सांगा. ते खरं.
अहो पीडित येतो, त्याला तुम्ही प्रश्न विचारता ते कोण?
अरे पीडित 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 माझे हा चुकीचा हा.
हो मॅडम, चुकीचा आरोप नाही. सर तू हॉस्पिटलला पहिले.
मी बरोबर जपून घेऊन येतो.
हे मेमो घेऊन जा रे. मेमो चल, काय नसतं मेमो मेमो. चला, गुन्हे आधीच खोटा गुन्हा दाखल आधीच आलेले आहेत ते हजर, समजलं का? खोटा गुन्हा दाखल करणे ॲट्रॉसिटी, फक्त ॲट्रॉसिटी कायद्याचा फायदा आहे हा. ॲट्रॉसिटीचा काय विषय नाही. आपण नार्कोटिक्स पर्यंत जाऊ, हायकोर्टापर्यंत जाऊ. गुन्हा दाखल केला ना, आयो ऑफिसर, डीवायएसपी ऑफिसर असतो. ॲट्रॉसिटी गुन्हा
चल पटकन, पाचच मिनिट.
बसू त्याला. आणि काय आम आमदाराची माणसं आहेत नाही?
हा ही भाऊ दरोडा, जगदीश कोणतरी आहे तो आणि ही आमदारची माणसं आहेत, यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर इथं तात्काळ लगेच उपोषण आलं.
हा आमदाराची ना? हा आम आणि ते इथं कशासाठी आलेत?
आपण बसू.
खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी आलेत ना?
हा पाच मिनिटात लगेच पत्र देतोय.
बरोबर, खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. हा.
बस ना, बसू का जरा?
अ, नमस्कार, मी राहुल काठोळे. अ, त्याच्या याच्या खालती साऊंड राहत नाही बरोबर. हां, मी राहुल काठोळे आणि आज आम्ही आहेत शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालय इथे. अ, तुम्हाला माहीत असेल की आज आमचा एक सहकारी आहे, त्याचं नाव आहे राजेश भावार्थ, त्याच्यावर जीव घेणा हल्ला झाला आहे.
राजेश भावर.
आणि हा जीव घेणा हल्ला जो आहे ना तो दुसऱ्या कोणाकडून नसं झालेला, तो झाला आहे आपल्या शहापूरचे जे आमदार आहेत दौलत दरोडा यांच्या माणसांकडून. तर नक्की काय प्रकार झाला होता आणि त्यांना जो सोबत हॉस्पिटलला घेऊन आला, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला घेऊन गेला आणि त्याची तक्रार द्यायला लावली, तो म्हणजेच आपला महेश हरणे. तर महेश हरणेने आज एक प्रकारे आपल्या सहकार्याचा जीव वाचवला आहे आणि त्याच्यावर कंप्लेंटसुद्धा दाखल केलेली आहे. तर महेश हरणे, नक्की काय काय झालं होतं आज आणि ते तुम्ही पूर्ण सांगायचं आहे जनतेला, सांगा.
नमस्कार. दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर इथं जुनवणी ते पोकलेवाडी या दरम्यान एक मायनर ब्रिजचा आणि वॉल कंपाऊंड यांची कामं चालू होती. ही कामं अतिशय निकृष्ट दर्जाची असल्यामुळे राजेश भावार्थ यांनी तक्रार केली होती, परंतु वारंवार अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. परंतु त्यांनी उलट उत्तर असं दिलं की आपण तो ब्रिज फोडूया आणि जर दगड जर आढळले नाही तर तुम्ही ती अमाऊंट पूर्ण भरा, जर आढळले तर ती जी अमाऊंट आहे ते त्या ठेकेदारावरती आपण कारवाई करू, असं त्यांनी सांगितलं. परंतु आज त्यांनी नोटीस दिल्यानंतर आज त्यांनी अ, कांबळे साहेब आणि पितांबरे मॅडम या दोघांनी अ, राजेश भावार्थे यांना अ, त्या साईटवरती बोलवलं आणि सुमारास अकरा वाजेच्या सुमारास बोलवलं. त्यां- त्यानंतर तिथे आ- अ, राजेश भावार्थे गेले, परंतु तिथे कोणी अ, नव्हतं. त्यानंतर मॅडमांना त्यांनी पितांब योगिता पितांबरे मॅडमांना त्यांनी फोन केला. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं का मी येऊन गेले एवढ्यात, अ, मी येते. त्याच्यानंतर अ, दौलत दरोडा, भाऊ दरोडा यांचे जे सहकारी आहेत, अ, त्यांची जी माणसं आहेत ती अचानकपणे तिथे आली आणि त्याच्यानंतर त्यांनी एकांनी अ, ती जी महिला होती त्या महिलेचं नाव आहे भस्मा भस्मा मॅडम म्हणून आहेत.
भस्मा भस्मा लिहिलेलं आहे,
त्यांनी त्या त्याला ॲट्रॉसिटी गुन्ह्याची धमक्या दिली, तुम्ही जर हे केलंच नाही तर असे गुन्हे दाखल करू किंवा जीवा मारू अं, तुला मारून टाकू असे प प्रत्येक अं, परत आम्ही देखील दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो माघार घेत अं, घेतली नाही त्यांनी. त्याच्यानंतर अं, त्याचे जे स त्याचे तर त्या मॅडमच्या जोडला जे माणसं आली होती त्यांनी अं, राजेश भावरतेला बेदम राजेश भावरतेला बेदम मारहाण केली. त्याच्यानंतर अचानकपणे त्यांनी त्यांच्या गाडीतून अं, जो चॉपर किंवा कोणतं तरी अं, शस्त्र काढलं आणि राजेश भावरतेच्या अं, छातीवरती वार केला. त्यानंतर अं, त्यांची तारांबळ उडाली असावी. त्यानंतर ते राजेश भावरते तिथून निसटून गाडी घेऊन अं, अं, थेट अं, इकडे अं, आपल्या किनोली पोलीस स्टेशनला आला. तर सांगायचं तात्पर्य एवढं, अं, यामध्ये आरोपी अं, योगिता पितांबरे, कांबळे, भाऊ दरोडा, त्यानंतर गणेश विशे हे सर्व आहेत ना या राजेश भावरतेला याच्या अगोदर देखील ना मोठ्या प्रमाणात धमक्या देत होते.
गणेश विषय
अं, त्यांच्या का ऑफिसरांना देखील बोलून त्यांना धमक्या देत होते, परंतु राजेश भावरते माघार हटले नाही व ते कोणत्याही आमिषाला बली न पडता आज अं, आमिषाला बली न पडल्यामुळे आज ही त्यांच्यावरती वाईट परिस्थिती आली. तर अं, अजूनपर्यंत पोलिसांनी एफ आय आर नोंदवली, परंतु अधिकाऱ्यांना आणि गणेश विशे यांना डावलण्यात आले. तरी या संदर्भात पुढे आम्ही अं, कारवाई करणार आहे. अं,
सोबत आई आहेत ना, राजेश भावार्थे आई आहेत. नक्की काय झालं आई, तुम्हाला माहीत आहे का याच्यातलं?
काही
मला काहीच नाही माहिती, माहीतच नाही ना, माहीत नाही ना, काहीच नाही माहिती आहे.
नाही, इकडे बघून. हां हां,
मी शेतावर गेलते.
तुमच्या मुलासोबत आता काय काय झालेलं आहे? तुमचा मुलगा कुठे आहे आता?
आता प्रकृती कशी आहे त्याची?
त्याला ते ॲडमिट केलं, त्याला तुम्ही जाऊन बघून आले का?
हो.
हं, खालव जरा प्रकृती त्याची खालावलेली आहे. त्यानंतर अं, त्यांचा भाऊ अं, विशाल देखील आपल्यासोबत आहे.
विशाल, काय काय झालं होतं तुला काय माहिती आहे?
नाही, मी पण लायब्ररीत होतो आणि मी संध्याकाळी आठ वाजता गेलो तेव्हा माहिती मला पडलं.
असं मग इथे तुम्ही हॉस्पिटलला आणता, तुम्ही सोबत होते का त्याच्या?
नाही, मी नव्हतो.
कोण होता सोबत हॉस्पिटलला आणताना?
अं,
तू होता?
नाही नाही मीच होतो आणि एक साजिद म्हणून पोरगा होता, तो आता बाहेर गेला.
तर नक्की काय प्रकरण झालं माहिती आहे का? एक तुम्हाला माहित असेल का शहापूरमध्ये लय भ्रष्टाचार चालू आहे, प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार होतो आणि याच्यामध्ये पीडब्ल्यूडीचे जे अधिकारी आहेत ना ते सामील आहेत. याच्यामध्ये ते कांबळे साहेब, त्याच्यानंतर त्यांचे इतर जे ज्युनियर इंजिनियर असतात ते, आणि मग यांना सगळ्यांना आधार कोणाचा आहे तर तो म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आणि दुसरी गोष्ट म्हणजेच आपले इथले राज्यकर्ते म्हणजे आमदार दौलत दरोडा. तर हे जे काम होतं ना हे होतं गणेश विषय आणि भाऊ दरोडा यांचं.
हं.
या कामामध्ये यांनी भ्रष्टाचार केला होता. या भ्रष्टाचाराची आपला जो सहकारी आहे, काय नाव, राजेश राजेश भावार्थ यांनी तक्रार केली.
राजेश बावळते.
याची तक्रार मागं घेण्यासाठी ना याला ते गणेश विषयीने फोन पण केला होता आणि त्याला असं फोनवर बोलला पण होता की तुला आहे ना, तुला आम्ही घालून टाकू, माझ्यासोबत आहे ना भाऊ दरोडा आहे, तुला कुठं घालून टाकू, तुझा पत्ता लागणार नाही, बरोबर, तू ही तक्रार पाठीमागे घे. तरी तो तक्रार त्यांनी पाठीमागे घेतली नाही. तक्रार पाठीमागे घेतली नाही म्हणून इथले जे पीडब्ल्यू डीचे अभियंता आहेत ते म्हणजे आपला काय नाव त्याचा, बळवंत कांबळे, इथला जो उपविभागीय आधी अभियंता आहे बळवंत कांबळे आणि ज्युनियर इंजिनियर पितांबरे मॅडम यांनी त्यांना कट रचून आहे ना, म्हणजे या सगळ्यांशी यांचा कट झाला, या कट रचून आहे ना त्याला तिकडे साईटवर बोलवलं. ती साईट कुठं आली?
जुनवणी ते कोठे कोठे
जुनवणी, जुनवणी इथे, जुनवणी इथं कोठेरा इथे, म्हणजे दौलत दरोड्याच्या गावाच्या इथे. तिथे त्यांना बोलवलं. बोलवल्यानंतर ती पितांबरे मॅडम आहे ना, ती तिथं आलीच नाही. ती त्याला फोन करून बोलते की मी दुसऱ्या साईडवर आली, तू तिथंच थांब. त्या पुलावर उभा केला आणि ते सांगितलं तुम्ही तिथंच थांबा, मी येते तिथे. आणि तिथं आली नाही. आणि ही चार माणसं आहेत ना, तीन पोरं ती आणि एक त्याच्यात ती लेडीज काहीतरी भस्मा मॅडम येते, त्या तिथं आल्या. यांना कसं काय माहीत झालं का हा पोरगा इथं उभा आहे म्हणून? ते तिथे आले आले याला मारायला सुरुवात केली आणि त्याच्यातल्या एका पोराने याच्या छातीवर वार केला. तो अगोदर अजून जर त्यांच्या हातातून निसटला नसता त्याचा जीव गेला असता, तिथे त्याला जीव मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर याच्यामध्ये हे जेवढे पण सगळे जेवढे पण दोषी आहेत ना, या दोषी सगळ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर
जी बसमा मॅडम आहे ना, ती बोलते का जर तुम्ही जर गुन्हा मागे नाही घेतला पोलीस स्टेशनच्या बाहेर तर आम्ही तुमच्यावरती विनयभंग असा गुन्हा देखील दाखल करू.
हां हां त्याच्या बापाचा कायदा आहे का? तर यांनी सगळ्यांनी हा कट रचला आहे आणि आमच्या सहकार्याला जीव मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पोलिसांनी सुद्धा काय नालायकीगिरी केलेली आहे बघा याच्यामध्ये. यांनी याच्यामध्ये क्लिअरली लिहून दिलेलं आहे का त्याला पीडब्ल्यू ऑफिसला बोलवलं, बरोबर, पीडब्ल्यू ऑफिसचे जे कांबळे आहे, त्याच्यानंतर जी ती पितांबरे मॅडम आहे, यांनीच त्यांना तिथं बोलवलं होतं. तरी पण तक्रारीमध्ये यांनी फक्त काय केलं, कारवाईसाठी ना ती जी चार लोक मारले होते त्यांचं नाव लिहिलं आहे, बरोबर. पण पीडब्ल्यूचे अभियंता कांबळे, त्याच्यानंतर ती ज्युनियर अभियंता पितांबरे, ज्याने धमकी दिली होती तो विषय, काय नाव त्याचा विषयचा, गणेश विषय, गणेश विषय भाऊ दरोडा.
गणेश विषय.
तर या सगळ्यांची नावं यांनी या तक्रारीमध्ये टाकलेली नाही आहेत. तरी पोलिसांनी ना त्यांचे सरकारी अधिकारी आणि आमदाराचा भाऊ, बरोबर, आणि तो कंत्राटदार विषय, या सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही ही सरकारकडे मागणी करतो की यांची नावं लवकरात घेण्यात यावी याच्यामध्ये, नाहीतर कारवाई झाली पाहिजे.
हा राजेश
आणि यांची नावं जी वगळण्यात आलेली आहेत, तो भाऊ दरोडा असेल, बरोबर, तो विषय असेल, ते पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, या सगळ्यांची नावं याच्यामध्ये ॲड झाली पाहिजेत. तर याच्यासाठी आम्ही उद्या मागणी करतोय. परत एक आम्ही प अर्ज लिहितोय, बरोबर, शुद्धीवर आहे ना आपला, थोडंसं शुद्धीवर आहे ना, त्याच्याकडून एक अर्ज बनवून घ्या काय काय झालं.
थोडक्यात म्हणजे तो हां.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा तो अर्ज आम्ही पोलीस स्टेशनला येतोय. आणि जर पोलिसांनी जर याच्यामध्ये जर नावं त्याच्यामध्ये सामील केली नाही आणि त्यांच्यावर पण गुन्हा दाखल केलेला नाही, तर आम्ही या शहापूरमध्ये या सगळ्यांच्या विरुद्ध मोठा असा मोर्चा काढू मग. आणि मलाही सांगा, ती पोरांना तुम्ही जेव्हा आम्ही व्हिडिओ बघितले.